विधान परिषदेवर नुकत्याच निवड झालेल्या आमदार पंकजाताई मुंडे आणि विदर्भ कन्या आमदार भावनाताई गवळी यांच्या जाहीर सत्काराचं आयोजन सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मालेगाव इथं आयोजित केलंय. या सत्कार कार्यक्रमामध्ये तेरा ऑगस्ट स्थानिक विश्रामगृहात आमदार भावनाताई गवळी यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील आगामी निवडणुकीसंदर्भात मालेगाव येथील विधान परिषदेच्या आमदार पंकजाताई मुंडे आणि विदर्भ कन्या भावनाताई गवळी यांच्या जाहीर सत्काराचा कार्यक्रम विशेष ठरणार आहे. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार भावनाताई गवळी तर प्रमुख उपस्थिती जिल्हा प्रमुख महादेव ठाकरे, भाजपा ज्येष्ठ नेते नारायण सानप, शिवसेना तालुका प्रमुख शिवाजी खानझोडे, शहर अरुण मगर, सुनील कायंदे, अशोक सानप होते. यावेळी आमदार गवळी यांचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मालेगाव येथील हरनारायण मंगल कार्यालयामध्ये दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेला जाहीर सत्कार हा रिसोड मालेगाव मतदारसंघाच्या विकासात्मक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार. या जाहीर सत्कार समारंभाला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्यासाठी बहुजनांनी सहकार्य करण्याचं आवाहन आमदार गवळी यांनी केलंय. विशेष म्हणजे आमदार पंकजाताई मुंडे बुलडाणा जिल्ह्यातील स्नुषा असल्याने बुलडाणा जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते या जाहीर सत्काराला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. यावेळी शंकरराव मुंडे, बबन सानप, प्राध्यापक ज्ञानेश्वर मुंडे, सरपंच यादवराव मुंडे, डॉक्टर सुरेश गरकळ, गजानन इप्पर, मचिंद्र ढोणे, ज्ञानेश्वर भोसले, झुंबर डोंगरे, बाळासाहेब माळेकर, बाबूलाल कदम, विनोद गरकळ, सुधाकर सरकटे, डॉक्टर दीपक जायभाये, सुधाकर बोडखे, ज्ञानेश्वर आघाव, पत्रकार दत्ता इंगळे, प्रफुल्ल सांगळे प्रफुल्ल सांगळे, राजू सांगळे यांसह भर जहागीर, मांडवा, चिंचबाभर, आगरवाडी, मौजाबंदी, बोरखेडी, वाडी वाकदसह आदी गावातील कार्यकर्ते उपस्थित होते.